कोल्हापूरपेक्षा गावाकडची सकाळ कशी वेगळी असते ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहेच. त्या अगोदर हे बघा, आमच्या इथे किती सुंदर असं फूल आलेलं आहे. ते जास्वंदाचं आहे आणि कलर खूप वेगळा आहे त्याचा. इथे अगोदर आमच्याकडे वत्तल होता, परंतु आता चुलीवरती पाणी ठेवते आणि चुलीला मस्त जाळ लागलाय तोपर्यंत तुळशीजवळ रांगोळी काढून घेते. या अगोदर मी अंगणामध्ये सडा मारलाय, तुम्ही मगाशी पाहिला. या संदर्भातला मोठा व्लॉग आपल्या चॅनलवरती मी कालच अपलोड केलाय, तुम्ही पाहिला नसेल तर नक्की चेकआउट करा. त्याच्यामध्ये डिटेलमध्ये मी माझं गावाकडचं मॉर्निंग routine शेअर केलेलं आहे. सुशीला वगैरे न करता डिरेक्टली निलंगा राईस मागवलाय, कारण पाहुण्यारावळ्या मुक्कामी आहेत, तर थोडंसं खास म्हणून. नाश्ता करून झाला की लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली मी आणि मी खूप खुश आहे. आजचा दिवस आनंददायी बनवणारा फीडबॅक मला यूट्यूब मास्टर class चा मिळालेला आहे, तुमच्यासोबत सुद्धा तो मी शेअर करते.
नमस्कार, माझे नाव सावित्रा खडाखडे आणि मी सोलापूरमधून बोलते. आणि मी मी ना वर्षा मॅमची खूप मोठी फॅन आहे आणि गेल्या पाच वर्ष झाले मी मी ना वर्षा मॅमची व्हिडिओ पाहते आणि मला यूट्यूबबद्दल काहीच माहिती नव्हती. आणि मी खरंच खूप भाग्यवान आहे की एवढ्या मोठ्या यूट्यूबरशी मी संवाद साधते. आणि मीही गेल्या वर्षी ना यूट्यूब चॅनल ओपन केलेलं आहे, पण जास्तीचे काही व्ह्यूज येत नाहीत. आणि एक दिवशी ना वर्षा मॅमचं ना यूट्यूब मास्टर class ची पोस्ट आली आणि मी कसलाही न विचार करता या यूट्यूब मास्टर class ला जॉईन झाले आणि खूप छान त्यांनी पद्धतीने शिकवतात आणि फीज कमी आहे, पण त्यांनी ना यूट्यूबबद्दल माहिती खूप छान पद्धतीने देतात आणि व्हिडिओ कसा शूट करायचा, एडिटिंग कसं करायचं आणि थंबनेल कसं बनवायचं आणि व्हिडिओ अपलोड कसा करायचा आणि वाय टी स्टुडिओमधल्या सर्व सेटिंग आणि आपला जर व्हिडिओला जर कॉपीराईट आली ती कशी घालवायची ना, या सर्व माहिती ना वर्षा मॅमनी खूप छान पद्धतीने दिलेले आहेत. आणि मी ना आता माझ्या व्हिडिओला ना खूप छान व्ह्यूज येतात मी class लावल्यापासून. आणि तुम्हाला पण ना या यूट्यूब करिअरमध्ये सहभागी व्हायचं असेल तर नक्कीच तुम्हीही वर्षा मॅमच्या यूट्यूब मास्टर class ला जॉईन करा आणि खूप छान पद्धतीने त्यांनी शिकवतात, तेही आपल्या सरळ साध्या marathi भाषेमध्ये त्यांनी शिकवतात, आपल्या समजेल अशा भाषेमध्ये शिकवतात आणि आपल्याला म्हणजे डाऊट असेपर्यंत ना त्यांनी लाईव्ह बंद करत नाहीत. खूप छान पद्धतीने शिकवतात बरं का आणि पूर्ण ना यूट्यूबबद्दल माहिती देतात. आणि खरंच वर्षा मॅम खूप छान पद्धतीने तुम्ही आम्हाला यूट्यूब मास्टर मास्टर class मधून तुम्ही आम्हाला सांगितलेलं आहे. खरंच खूप खूप thank you, धन्यवाद.